नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, रक्षाबंधनानंतर लाडक्या बहिणीची भाऊबीज होणार गोड या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, राज्यातील महिलांना आत्मनिर्भर बनवणे व महिलांवर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण आहारात सुधारणा करणे या सर्व बाबींचा विचार करून सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना सुरू केली आहे. मागील महिन्यात एक कोटीपेक्षा अधिक भगिनींच्या खात्यात जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये जमा झाल्यानंतर उशिरा अर्ज सादर करणाऱ्या महिलांच्या खात्यात लवकरच तीन महिन्यांचा लाभ एकत्रित जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या बँक खात्यात दरमहा एक हजार पाचशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे एक हजार पाचशे रुपयेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येणार आहे. तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते पासष्ट या वर्ष वयोगटातील विवाहित विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला योजनेच्या लाभाखाली पात्र असतील. तर दोन लाख पन्नास हजार रुपयेपेक्षा कमी उत्पन्न असलेल्या महिला लाभासाठी पात्र असतील. तर दोन लाख पन्नास हजार रुपये उत्पन्नाचा दाखला उपलब्ध नसेल मात्र कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल त्यांनी उत्पन्नाचा दाखला देण्याची आवश्यकता असणार नाही. तर पंधरा वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्म दाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र असल्यास ते ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर या योजनेचा कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला देखील लाभ देण्यात येणार आहे. तर योजनेच्या लाभाखाली ऑनलाईन अर्जाची प्रत, आधार कार्ड, बँक पासबुक, वयासाठी व रहिवासीसाठी जन्म दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, पिवळे व केशरी शिधापत्रिकेची सत्यप्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो आणि योजनेच्या अटी व शर्ती पालन करण्याबाबतचे हमीपत्र आदी कागदपत्रांची आवश्यकता आहे. तर ज्या लाभार्थ्यास ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल तर त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात करण्यात आली आहे. तर अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असणार आहे. तर राज्य शासनाने या योजनेअंतर्गत सप्टेंबर महिन्यातही अर्ज करण्यास मान्यता दिली आहे. तर मोबाईल ॲपद्वारे या योजनेचे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना प्रति लाभार्थी पन्नास रुपये प्रोत्साहन भत्ता देण्याचा निर्णयही शासनाने घेतला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.